नमस्कार मित्रांनो, एक व्यक्ती कारचा स्टंट करीत होता. अचानक त्याचा ताबा सुटला आणि तो कारसोबत दरीत 300 फूट खोल कोसळला. या अपघातामध्ये कार एका झाडाच्या बुंध्याला जाऊन अडकली, त्यामुळे तरुणाचा जीव वाचला. तर या घटनेबद्दल सविस्तर आपण पाहणार आहोत. सह्याद्रीच्या पर्वतरांगात वसलेला निसर्गाने नटलेला जिल्हा म्हणजे सातारा. महाबळेश्वर असेल किंवा प्रतापगड असेल किंवा निसर्ग सौंदर्याचं वरदान लाभलेला हा प्रदेश. त्यामुळेच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सातारा जिल्ह्यात पर्यटनासाठी अनेक पर्यटक दरवर्षी येत असतात. येथील निसर्ग सौंदर्य आणि विविध स्थळांना भेटी देतात. प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या अनेक स्थळापैकीच एक असलेलं साडा वाघापूर येथील उलटा धबधबा पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र बनलेलं आहे. येथे आल्यानंतर काही तरुणाकडून होणारी उल्लडबाजी, फोटो आणि रीलसाठी व्हिडिओ काढताना केले जाणारे स्टंट पाहता येथे प्रशासनाने विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. कारण आपल्या चारचाकी कारसह स्टंट करताना एक युवक तब्बल 300 फूट दरीत कोसळल्याची घटना मागील काही दिवसामध्ये समोर आली आहे. या घटनेमध्ये कराड येथील काही युवक साडा वाघापूर येथील उलटा धबधबा पाहून चारचाकी गाडीने गुजरवाडीच्या टेबल पॉइंटवर आले होते. या ठिकाणी गाडीतील काही युवक खाली उतरले, तर यावेळी साहिल जाधव या युवकाने मोबाईल रीलसाठी गाडीबरोबर स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला. गाडीसोबत स्टंट करताना साहिलचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी थेट 300 फूट खोल दरीत कोसळली. या अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने गुजरवाडी येथील स्टंटबाज अपघाताचे सत्य बाहेर आले. यावेळी मावशी येथील स्थानिक लोकांनी जखमी झालेल्या साहिल जाधवला बाहेर काढल्याने त्याचा जीव वाचला. तेव्हा सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचे आहे की सुंदर निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेताना स्वतःवर जास्त आत्मविश्वास बाळगून चुकीचे स्टंट किंवा चुकीचे धाडस करू नका, ते तुमच्या जीवावर बेतू शकते. तेव्हा सगळीकडे फिरा, प्रेक्षणीय स्थळे पहा, एन्जॉय करा, पण चुकीचे वागू नका. कोणाला तरी दाखवण्यासाठी स्वतःच्या जीवावर बेतणाऱ्या गोष्टी करू नका. फेमस होण्यासाठी किंवा सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी चुकीच्या गोष्टी किंवा चुकीचे धाडस करू नका. एन्जॉय करा, पण स्वतःची सुद्धा काळजी घ्या. आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा आणि न विसरता माझे चॅनेल सबस्क्राईब करा. Thank you friends, see you in next vlog.